छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील विश्रामगडाच्या पायथ्याशी कोकणवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे औचित्य साधून कामगार कमिटी आणि महिला सन्मान सोहळा आदिवासी पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. हरिभक्तपरायण स्वामी नामदेव महाराज अनारसे शास्त्रीजी नाशिक यांनी काल्याच्या कीर्तनातून समाज प्रबोधन केलंय. तसेच आदिवासी वक्ते संतोष पोपेरे सर, पुंजाजी रामजी भोर विद्यालय ठाणगाव यांनी आदिवासी संस्कृती आणि आदिवासी अस्मिता धोक्यात येणार नाही यासाठी समाजाने जागृत व्हावं हे आपल्या भाषणातून व्यक्त केलंय. प्रमुख पाहुणे डॉक्टर वाळीबा विठ्ठल पोपेरे, महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग आदिवासी सेवक पुरस्कार यांनी आदिवासी समाजाला मार्गदर्शन केले. तसेच यावेळी सिकंदर पोपेरे, मयूर डोंगरे, दैनिक गावकरीचे प्रतिनिधी तुकाराम पोपेरे, कलाताई मुंडे, मनीषाताई बिन्नर, सचिन भांगरे सरपंच पिंपळ दरावाडी, मदन मेंगाळ सरपंच म्हाळुंगी, अनिता बोराडे प्राथमिक आरोग्य केंद्र कोकणवाडी, इथापे सर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोकणवाडी, सुलोचना जाधव सरपंच, जगन लोहरे उपसरपंच, सर्व सदस्य, कार्यक्रमाचे आयोजक सोमनाथ भांगरे, विमल फोटोसे, S K Jadhav sir, Hirabai Namdev Jadhav, Mahendra Jadhav, Bhairavnath तरुण मित्र मंडळ, समस्त गावकरी मंडळ, भजनी मंडळ उपस्थित होते. शेवटी अन्नदाते कामगार कमिटी कोकणवाडी यांनी पंचपक्वानाचा महाप्रसाद दिलाय. आयोजक आणि समस्त ग्रामस्थ यांच्याकडून कामगार कमिटी आणि उपस्थित पाहुण्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी कामगार कमिटीचे भगवान जाधव, भाऊ बेंडकोळी, तुकाराम बेंडकोळी, एकनाथ गोडे, विठ्ठल जाधव, मच्छिंद्र जाधव, हेमंत जाधव, त्र्यंबक बेंडकोळी, रामदास जाधव, नवल चौरे, अंकुश जाधव, बहिरू जाधव, भागवत जाधव, संतू जाधव, निकिता जाधव, प्रकाश जाधव, चंद्रकांत जाधव, कृष्णा जाधव, गोरख जाधव, नवनाथ जाधव, राजू बेंडकोळी, शंकर जाधव उपस्थित होते. तसेच एस के जाधव सर यांनी सूत्रसंचालन केले आणि ज्ञानेश्वर दत्तू जाधव यांनी उपस्थितांचे आभार मानले. तसेच दुपारी चार वाजता दिंडी सोहळा कार्यक्रम संपन्न झालाय.
मला प्रतिसाद भेटला नाही, पण आता एक चांगला कार्यक्रम भेटला. लक्षात घ्या की भविष्यामध्ये यांनी तिसऱ्याच्या मार्फत की आपला आदिवासी बांधवांचा सर्वे चालू केलेला आहे, तो सध्या पण स्थगिती दिली, पण काही सांगू शकत नाही, कारण त्यांना पुन्हा आपला सर्वे चालू करायचा आहे. हा सर्वे कशासाठी चालू करायचा आहे तर लक्षात ठेवा. आता तुमच्या गावाला आमच्या गावाला पवनचक्क्या बसल्या, माहिती आहे ना पवनचक्क्या. आता इथं शक्यतो तुमच्या गावामध्ये फॉरेस्टची जमीन घेतली, आमच्या गावामध्ये कोणाची जमीन घेतली? ओबीसीची जमीन घेतली, पण आदिवासींची जमीन का बरं घेतली नाही? कारण आपल्याला विशेष हक्क अधिकार प्राप्त आहेत की आपल्या जमिनी कोणालाही विकता येणार नाही आदिवासी सोडून, म्हणून त्यांना आपल्या जमिनी घेता आल्या नाहीत. लक्षात ठेवा. आणि ह्या काही उद्योगपतींचा, या भांडवलदारांचा आपल्या ही जी सह्याद्रीचा पर्वतरांग आहे, या डोंगर भागामध्ये सगळा आपला आदिवासी समाज राहतोय आणि त्यांचं टार्गेट ठरलेलं आहे की हा इथली जमीन आपल्या कब्जात मिळवायची आणि त्यांना इथं मोठमोठे प्रकल्प उभे करायचे. लक्षात ठेवा. तुम्हाला पटत नसेल तर कधी कधी कोंबाळण्याला येऊन बघा. आज कोंबाळण्याचं क्षेत्र अकोले तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त होतं, पण आज तिथं जवळजवळ पाचशे एकर मध्ये सोलरचा प्लांट लागला, पवनचक्क्या बसल्यात. इथं एवढंच नाही तर यांना काही खनिज संपत्ती सापडते का ती सुद्धा शोधून काढायचंय. आणि म्हणून त्यांना या जमिनी घेण्यात सगळ्यात मोठा जर अडसर कोणाचा ठरत असेल तर तो आपल्या आदिवासी बांधवांचा ठरतोय. याच्यासाठी त्यांनी काय प्लॅन आखलं की यांना आदिवासी म्हणून लक्षात घ्या, जर आदिवासी येत नाही तर यांच्या जमिनी आपल्याला घेता येत नाही ना, यांना आदिवासी म्हणून हाकलून घ्या. लक्षात ठेवा, आपल्याला किती सोयी सवलती आहेत तरी आपल्याला अजून काही माहित नाही. लक्षात ठेवा, आज या ज्या आरक्षणामुळे मी इथं बोलतोय, ज्या आरक्षणामुळे मी उभा राहिलो, ते आरक्षण आपल्याला कोणी दिलंय आणि नीट समजून घ्या, जर कदाचित आपलं आरक्षण रद्द जर झालं तर तुमची आमची काय अवस्था होणार आहे लक्षात ठेवा. पेसा कायद्यानुसार आपल्याला किती सोयी सवलती आहेत, किती किती महत्वाच्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचण्यासारख्या आहेत, पण आपल्याला पोहोचून दिल्या जात नाहीत. आणि म्हणून लक्षात घ्या माझ्या बांधवांना, तुम्हाला हात जोडून जोडून विनंती की आज आपल्याला एकत्र होण्याची का गरज आहे. आज बाबासाहेबांच्या बद्दल एक गाणं लिहिलं गेलेलं आहे, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे रे, अरे तसं तुम्ही ज्या कसता त्या जमिनीवर माझ्या राघोजीचं रक्त आहे रे. आणि ह्या राघोजी भांगरेंमुळं आज आम्हाला ह्या जमिनी प्राप्त झालेल्या, त्या जमिनी मिळाल्या. अगदी इथं फक्त आदिवासीच नाही तर इथं असणारा या सह्याद्रीच्या पर्वत रांगेमध्ये मराठा असेल, कुणबी असेल, कोणी पण असू द्या, त्यांच्या ज्या जमिनीत हे आम्हाला राघोजी भांगरेंनी मिळवून दिलेल्या आहेत. आता आणि महत्वाच्या मुद्द्यावर यायचं, यांना आपलं आरक्षण संपवून टाकायचंय. आणि हे आरक्षण संपवण्यासाठी ते आपल्याला काय करणार आहेत की तुमचे सर्वे चालू करणार आहेत. आणि तुम्हाला ह्या सगळ्यात पहिल्यांदा कोण हिट लिस्टवर आहे तर महादेव कोळी समाज हा पहिल्यांदा हिट लिस्टवर आहे त्यांच्या. मग यांना संपवायचं कसं तर सर्वे चालू करणार आहेत. तुमची संस्कृती काय, आदिवासी याचा एका शब्दामध्ये इतकी मोठी ताकद आहे की आदिवासीचा अर्थ होतो आधी म्हणजे पहिल्यापासून अगदी मानव जन्माला आला, मानवाची निर्मिती झाली तेव्हापासून या मूळ भूमीवर जो कोणी राहतो तो आदिवासी वास करणार, म्हणजे वासी म्हणजे इथं राहणार पहिल्यापासून. आपण या देशाचे मूळ मालक आहेत हे शरद पवारांनी मान्य केले आणि कोणाला आपल्याला विचारायची गरज आहे, हायकोर्टानं मान्य केलेलं आहे. या भारत भूमीवरचा जर कोण मूळ मालक असेल तर तो आदिवासी. कोण आहे? आदिवासी. याचा आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे, लक्षात घ्या. आणि मग यांना आपल्याला या आदिवासी मधून घालवायचे, कारण एका शब्दाची इतकी मोठी ताकद आहे तर जर या शब्दामुळं यांच्या जमिनी आपल्याला घेता येत नाहीत, यांना यांच्याकडून काही हिसकावून घेता येत नाही, म्हणून यांना आदिवासी म्हणूनच कॅन्सल करून टाका. मग याच्यासाठी ते काय करणार आहेत तर तुमच्या आमच्या घरामध्ये येऊन सर्वे करणार आहेत. तुम्हाला आदिवासी ही आपण कुठल्या धर्माचं नाही, आपली ही संस्कृती आणि ही संस्कृती आपण जपली पाहिजे. मग खरंच हा आदिवासी समाज तुमची आपली संस्कृती जपतोय का हे पाहण्यासाठी ती सर्वे चालू करणार आहेत. मग एक लक्षात घ्या, आता इथं जुनी जाणती माणसं बसलेली आहेत, आता यांना जर काय विचारलं तर ही पटापटा सांगते. मला पण लक्षात घ्या, एक साधे तुम्हाला उदाहरण सांगतो. कुठल्या एखाद्या धर्मग्रंथातलं एखादं उदाहरण विचारलं की टपकन हा हा त्या रामायणामध्ये असं होतं ते तसं होतं, आता मगाच उल्लेख झाला, बोलता बोलता सरांनी उल्लेख केला. अरे लक्षात घ्या, एक साधं एकलव्याचं उदाहरण घ्या. ज्या एकलव्य आदिवासी समाजातला एकलव्य की तो जर श्रेष्ठ धनुर्धारी होतोय म्हणून त्याचा अंगठा त्या गुरु द्रोणाचार्यानं कापून घेतला की आपल्यासाठी अभिमानाची बाब नाही. लक्षात ठेवा, आपल्यावरती झालेला तेव्हापासूनचा हा अन्याय आणि आता सुद्धा आपल्यावर अन्याय करायला टपलेले. मग आपल्याला हे जर टिकवायचं असेल तर काय केलं पाहिजे? तर आपली संस्कृती आपल्याला जपली पाहिजे. आता पहिली गोष्ट, आपली संस्कृतीच आपल्याला माहित नाही. आपण काय केलंय लक्षात घ्या. आपली अवस्था समजा आता मी इथं बोलायला उभं राहिलो, माप फेटा बांधलाय, चष्मा लावलाय, चांगले कपडे घालून इथं उभा राहिलाय. आणि एक लक्षात घ्या, माझा बाप असा तुटका फाटका धोतर घातलेला, मळके.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रामेश्वर निलेवाड, अहमदनगर.